कुशावर्ता केशवराव गीते या एक आदर्श माता असून त्यांनी भरत गीते या देशातील एका आदर्श उद्योजकाला घडवण्यासाठी आपले आयुष्य समर्पित केले आहे. खरोखर भरत गीते यांनी मिळवलेले यश आणि त्यांनी उभारलेल्या उद्योगांच्या प्रेरणादायी प्रवासावरूनच त्यांच्या मातेचे मोठेपणही तितकेच मोठे असल्याचे अधोरेखित होते. कुशावर्ता गीते आणि त्यांचा सुपुत्र भरत गीते यांच्या प्रेरणादायी कहाणीवरून माता ही केवळ जन्मदात्री नसून संस्कारांची शिदोरी आणि एक जीवन कहाणी घडवणारी, त्याला आकार देणारी शिल्पकार असल्याचे मान्य करावे लागेल. कुशावर्ता गीते यांचा जन्म मराठवाड्यातील दगडवाडी या लहानशा डोंगराळ गावात झाला. पुढे केशवराव गीते यांच्याशी विवाहानंतर सासू सासऱ्यांकडून त्यांना संस्कारांचा वारसा लाभला. त्यांनी कष्ट करून कुटुंब उभे केले. पुत्र भरत गीते यांचे शिक्षण पूर्ण केले. भरत गीते यांनी सी आय पीमधून अभियांत्रिकीचे शिक्षण घेऊन तौरोल इंडिया या कंपनीच्या माध्यमातून देशातील अव्वल गुणवत्तेचा स्टील उद्योग उभारला. आंतरराष्ट्रीय ख्याती आणि नावलौकिक उभारून देशाचे नाव स्टील उद्योगात उंचवण्याचा मानही त्यांनी मिळवला आहे. त्यामुळेच त्यांना प्राईड ऑफ महाराष्ट्रासह विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. अहिल्यानगरमधील सुपा हे त्यांनी आपल्या उद्योगाचे केंद्र बनवले. त्यांच्या कार्याची दखल स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली. भरत गीते यांची वाटचाल त्यांच्या माता कुशावर्ता गीते यांच्या प्रेरणेने सुरू आहे. त्यांच्या या वाटचालीस आणि त्यांना घडवणाऱ्या मातेसमोर नतमस्तक होताना Jadhavar Group Of Institutesला अभिमान वाटतो. कुशावर्ता गीते यांना निरोगी आणि दीर्घायुष्य लाभावे हीच इन्स्टिट्यूटच्या वतीने सदिच्छा.